AkolaAkot महामार्गाच्या नव्या सिमेंट रस्त्याला अवघ्या 2 वर्षातच मोठमोठ्या भेगा पडल्या आहेत. 40 किलोमीटर रस्त्याच्या अनेक भागांवर पुन्हा खोदकाम सुरू असून यामुळे बांधकामाच्या निकृष्ट दर्जावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. AkolaAkot महामार्गाचा नव्याने बांधलेल्या सिमेंट रस्त्याचा निकृष्ट दर्जा समोर आला आहे. तब्बल 8 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर पूर्ण झालेला हा महामार्ग केवळ 2 वर्षातच उखडला आहे. जवळपास 40 किलोमीटर लांबीच्या रस्त्यावर मोठमोठ्या भेगा पडल्या असून नागरिकांना पुन्हा खराब रस्त्याचा सामना करावा लागत आहे. महत्त्वाचे म्हणजे या महामार्गाचे काम पूर्ण होण्यासाठी तब्बल 8 वर्षांचा कालावधी लागला. मात्र निकृष्ट बांधकामामुळे अवघ्या 2 वर्षातच हा रस्ता दुरुस्त करावा लागतो आहे. सध्या महामार्गावरील विविध भागांमध्ये खोदकाम सुरू असून जेसीबीच्या सहाय्याने उखडलेला सिमेंट रस्ता पुन्हा नव्याने बांधला जात आहे. या रस्त्याच्या दयनीय स्थितीमुळे स्थानिक नागरिक संताप व्यक्त करत आहेत. कोट्यवधी रुपयांच्या निधीतून उभारलेला हा महामार्ग एवढ्या कमी कालावधीत खराब होणे म्हणजे प्रशासनाच्या दुर्लक्षाचे व ठेकेदाराच्या हलगर्जीपणाचे स्पष्ट लक्षण असल्याचे नागरिक म्हणतात. या संदर्भात संबंधित विभागाकडून अधिकृत खुलासा अपेक्षित आहे. मात्र सध्या सुरू असलेल्या दुरुस्तीच्या कामामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होत असून नागरिकांना पुन्हा एकदा मनस्ताप सहन करावा लागत आहे. आता प्रशासन यावर कोणती पावले उचलणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.